मिरज तालुक्यातील बेळंगी इथं शेतकऱ्यांना मंजूर झालेला ट्रान्सफॉर्मर न बसवल्याने आता शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे या ट्रान्सफॉर्म संदर्भात शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे पुढील काही दिवसात या तक्रारीची दखल न घेतल्यास पुढील भूमिका ठरवणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे याबाबत अधिक माहिती अशी की बेळंकी येथील बेळंकी खिंड गायकवाड वस्ती इथं सोळा साली शेतकऱ्यांच्या मागणीनुसार ट्रान्सफॉर्मरचे काम सुरू केले त्या ट्रान्सफॉर्मर साठी साहित्यही उतरवले विद्युत पोल उभे करण्यात आले मात्र यानंतर परिसरातील एका शेतकऱ्यांना विद्युत विभागाकडे तक्रार दाखल केल्याने मंजूर झालेल्या ट्रान्सफॉर्मरचे काम काही कालावधीसाठी रखडले मात्र यानंतर आता शेतकऱ्यांनी काही दिवसातच आपली तक्रार मागे घेतली मात्र दोन हजार सोळा साली मंजूर झालेला ट्रान्सफॉर्मर पुन्हा या ठिकाणी उभा करण्यात आला नाही जवळपास एकोणतीस शेतकऱ्यांना या ट्रान्सफॉर्मरचा फायदा होणार आहे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे खासदार विशाल पाटील यांच्यासह संबंधित सर्व विभागाकडे या शेतकऱ्यांनी हेलपाटे मारून देखील यांची दखल घेण्यात आली नाही त्यामुळे आता ज्या ट्रान्सफॉर्मर शेतकऱ्यांना वीज पुरवठा होतो त्या वरती लोड येत आहे रात्री अपरात्री फ्यूज घालवण्यासाठीही संबंधित शेतकऱ्यांना जावे लागते काही दुर्दैवी घटना घडल्यास यास जबाबदार कोण असा प्रश्न यावेळी शेतकऱ्यांनी उपस्थित केला या गंभीर गोष्टीची तातडीनं दखल घ्यावी अन्यथा पुढील काही भूमिका येत्या दिवसात स्पष्ट करू असं यावेळी शेतकऱ्यांनी सांगितलं आहे नमस्कार मी संजय गायकवाड राहणार बेळंग खिंड रोड बेळंगी नवीन साठी आम्ही दोन हजार सोळाला इथं ट्रान्सफॉर्मर मंजूर झाला पण त्यांच्याच अधिकाऱ्याच्या एका शेतकरी इथला शेतकरी आहे त्या अधिकारी आहेत त्या सांगली विभाग आहे एम एसी व्हीचा त्यांच्या तक्रारीमुळे ते काम थांबलं होतं परत येऊ काय ज्या शेतकऱ्यांनी शेत तक्रार दिली त्याच वेळी त्या शेतकऱ्यांनी तक्रार मागे घेतलेली आहे तरी देखील या महावितरणच्या दुर्लक्षपणामुळे हे काम झालेलं नाही त्या ट्रान्सफॉर्मरवर जवळजवळ एकोणतीस शेतकरी आहेत पण जुना ट्रान्सफॉर्मर आहे त्याची परिस्थिती एकदम बिकट आहे एक दिवसाला न दहा ते बारा वेळा फेज घालावं लागते तिथं थ्री फेज लाईट व्यवस्थित चालत नाही त्यामुळे अडिशनल ट्रान्सफॉर्म दोन हजार सोळाला मंजूर झाला होता पण वारंवार परचेसच्या पाठीमाग लागलं आम्ही प्रयत्न करून पण हे हो ट्रान्सफॉर्मर अजून पण काम झालेलं नाही जुना जो, ना जो ट्रान्सफॉर्मर आहे तो दिवसातून आठ चार ते पाच वेळा फीज जाते महावितरणच्या अधिकारी टायमावर येत नसल्यामुळे आम्हाला ती जीव धोक्यात घालून ती फीज घालावी लागते स्वतः